नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. पोषण ट्रॅकर ॲपबद्दलची बातमी आहे आणि काय आहे ती बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, परिपत्रक आलेले आहे, शासनाकडून एक परिपत्रक काढण्यात आलेले आहे आणि कोणत्या तारखेचं परिपत्रक आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सुद्धा आपण समजून घेऊया. बघा, पोषण ट्रॅकर ॲप हे जे ॲप आहे, तुम्हाला हे अंगणवाडीतील जे काही तुम्ही काम करता त्याचा डेटा तुम्हाला त्यावर टाकावा लागतो आणि तो सरकारपर्यंत पोहोचते. त्यानंतर तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने काही जे निधी असतो तो तुम्हाला मिळत असतो. परंतु आता एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे की मे महिन्याचं जे पोषण ट्रॅकर ॲपबद्दलचं जे तुमचं काम आहे त्याबद्दल ही माहिती आहे. तर बघा, तुम्हाला पोषण ट्रॅकरबद्दल जे काही कामं असतील, डेटा असतील ते तुम्हाला कंप्लीट करायचं आहे, परंतु कोणत्या तारखेपर्यंत याबद्दलचं परिपत्रक आहे आणि अन्यथा तुम्ही जर हे काम केलं नाही तर प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्हाला 100% काम या ठिकाणी करावं लागणार आहे. आता चला तर सर्व काही आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्याकडून हा जो परिपत्रक आहे हे काढण्यात आलेला आहे आणि तात्काळ प्रथम प्राधान्याने हे जे आहे अतिशय महत्त्वाचं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. दिनांक बघा 6/5/2025चं हे शासन परिपत्रक आलेलं आहे. तर प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बाल विकास, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी सर्व यांना हे प्रति पाठवण्यात आलेलं आहे. तर विषय बघा काय आहे, माहे मे 2025ची पोषण ट्रॅकरवरील सर्व माहिती 18 जून 2025पर्यंत भरणेबाबत. बघा, 18 जून 2025पर्यंत भरण्याची माहिती ही आहे. बघा, माहे मे 2025ची जी पोषण ट्रॅकरमधील माहिती आपण डेटा जो भरत असतो ती भरण्यासाठी तुम्हाला टायमिंग दिलेला आहे 18 जून 2025पर्यंतचा आणि त्याबद्दलच हा विषय आहे. खाली बघा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की दरमहा पोषण ट्रॅकरवर घरपोच आहार, गरम ताजा आहार, वजन नोंदी, गृहभेटी इत्यादी माहिती दरमहा नोंदविली जाते. वरील कोणती माहिती जर भरावयाची राहिली असेल तर ती 18 जून 2025पर्यंत भरून घ्यावी. सर्व नोंदी 100% पूर्ण कराव्यात आणि माहे मे 2025ची माहिती वरील तारखेनंतर भरता येणार नाही, असे केंद्र शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत. बघा, तुम्हाला काय करायचं आहे की 100% जे पोषण ट्रॅकरचे काम आहे तुमचं, गृहभेटी, वजन नोंदणी, आहार आणि घरपोच आहार इत्यादी जी माहिती आहे हे तुम्हाला 18 जून 2025पर्यंत भरून टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला भरता येणार नाही आहे आणि तुम्हाला त्याबद्दलचा प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार नाही आहे, असे केंद्र शासनाचे स्पष्ट आदेश आहेत. सदर कामी प्रथम प्राधान्य देऊन पोषण ट्रॅकरवरील सर्व नोंदी 100% पूर्ण करून घ्याव्यात. बघा, 100% पूर्ण करून घ्याव्यात असं सांगितलेलं आहे. तर त्याखाली बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त यांची सही आहे आणि यांच्या आदेशानुसारच हे परिपत्रक काढण्यात आले आहे. अतिशय महत्त्वाचे परिपत्रक आहे. तुम्हाला जर तुमची माहिती काही राहिली असेल तुमच्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये भरवायची, तर तुम्हाला 18 जून 2025पर्यंत भरणे अनिवार्य आहे. त्यानंतर भरता येणार नाही आहे आणि 100% जर तुम्ही काम करून घेतलं नाही, ते केलं नाही, तर मग तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारचे हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.